आग्रहास्तव आणि पत्रकारितेचा कोर्स पण केला. दरम्यान मला एक मुलगा आणि मुलगीही झाली होती. मुलगा महेश हा सकाळमध्ये आहे आता. दोघेही सुविद्य आहेत. मुलगा LLB आहे, पण त्याला माझं पत्रकारितेचं काम हे फार आवडलं म्हणून तो पण पत्रकार झाला. सकाळमध्ये आहे तो. आणि मुलगी माधवी, तिने PhD केलं संस्कृत घेऊन. ती चिपळूणमध्ये एका कॉलेजामध्ये व्याख्याता आहे संस्कृतची. आणि त्यांना दोघांनाही दोन्ही मुली आहेत, दोन दोन मुली आहेत. जावई आणि सूनही माझे सुविद्य आहेत. आणि अशा प्रकारे 85 सालापर्यंत माझं हे शिक्षण चालू होतं. नंतर 86 सालापासनं मी सुगम संगीत शिकायला सुरुवात केली. 87 सालापासून शास्त्रीय संगीत शिकायला सुरुवात केलं आणि 94 सालापर्यंत माझं संगीत विशारद झालं. दरम्यान 89 साली मी सामनामध्ये ट्रेनी म्हणून लागले. ती उपसंपादक पदापर्यंत पोहोचले आणि मग नंतर काही कारणाने सामनातली नोकरी सोडली आणि मी अक्षर भारतमध्ये काम करायला लागले. अक्षर भारत हे साप्ताहिक होतं, ते दिल्लीवरून यायचं, पण आम्ही काम इथे करत होतो. ते 2-2.5 वर्ष काम केल्यानंतर तेही सोडलं आणि मग मी मध्यंतरी माझ्या संगीत शिक्षणामध्ये खंड पडला होता. माझे पाध्ये गुरुजी कोल्हापूरला राहायला गेले, त्यामुळे 94 सालानंतर 4 वर्षाची जवळजवळ गॅप पडली. मग 98 सालापासून मी डॉक्टर वैजयंती जोशी यांच्याकडे शास्त्रीय संगीत शिकायला पुन्हा सुरुवात केली आणि ते अजूनही मी त्यांचं मार्गदर्शन घेते आहे आणि स्वतंत्ररित्या एक राग साधारण अर्धा तास मी गाऊ शकते श्रोत्यांसमोर, एवढा आत्मविश्वास मला आलेला आहे आणि असं 2-3 कार्यक्रमात मी गायलेलीही आहे. दरम्यान माझं लिखाण चालू होतं. विविध वृत्तपत्रातनं फ्रीलान्सिंग करत होते मी. आणि आता मी अक्षरमंच या एका मुंबईस्थित संस्थेमध्ये दर महिन्याला एक कविता लिहिते. असं गेल्या वर्षी पूर्ण एक वर्षभर कविता लिहिल्याबद्दल त्यांचा पुरस्कारही मला मिळाला होता.